आता एक शासनाने योजना काढली लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्याचे सुद्धा फॉर्म सगळ्यांनी भरले पाहिजे. शासनाची योजना आहे, कुणाची नाही. आता प्रत्येक वेळेस कोणतरी म्हणतंय असं होईल, बंद होईल, मला टीका टिप्पणी करायची नाही. महिलांसाठी चांगली योजना आहे, तुम्ही त्याचा लाभ घ्या, एवढंच सांगायचं. आता मागच्या काळामध्ये कुणी श्रावणबाळ योजना काढली, निराधाराची योजना काढली, कुणी बंद करू शकलं का? मोदी बंद करू शकले नाहीत, कुणी बंद. एकदा योजना झाली कुणी बंद करू शकत नाही, कुणी बंद करणार नाही. राजकारणाचा भाग सोडून देऊ आपण, पण या ला योजनेचा लाभ घ्या आणि बँकेत लोकांना त्रास देऊ नका. लगेच पैसे जमा झालेत का लगेच मिळेल. कोणी तुमच्या खात्यातले पैसे काढू शकत नाही, मुख्यमंत्र्याचा बाप बी काढू शकत नाही. एकदा खात्यात पैसे जमा झाले झाले, कुणी काढणार नाही. चार दिवसांनी आपल्याला मिळालेच नाही म्हणायचे, चार महिने जरा गर्दी करून तिथं लहाने लहाने बाळा घेऊन टी व्हीवर बघायला की महिला आमच्या एवढी गर्दी करायला लागल्यात. आज महिला जास्त दिसायला पण बोलायला हां की ती फॉर्म भरले आणि पैसे आले तर गडबड करू नका, मिळतीलच पैसे तुमचे, तुम्हालाच पैसे मिळणार नाहीत, कुठे जाणार नाहीत. आणि आता दोन तीन महिने तर नक्कीच मिळतील. तीन महिने निवडणूक आहे, काही कुणी अडवीत नाही, कुणी ठेवीत नाही, काय नाही. तुम्ही नाही उचलले तरी तुमच्या खात्यात नक्की मिळतात. दोन तीन महिने कुणी अडवायचा काही प्रश्न नाही. आणि पुढं सुद्धा कुठलंही सरकार आलं तरी ही योजना बंद करू शकत नाही. एकदा योजना चालू झाली तर ती योजना पूर्ण चालू राहते, कुणी बंद करू शकत नाही. पण या विषयातून कसं प्रत्येक योजना करताना शासन सुद्धा कुठंतरी बांधील की आपली सोडून काहीतरी आता राजकारणाचा भाग म्हणून वेगळे वेगळे विषय येतात, पण आपल्याला उद्योगामध्ये आपल्या तालुक्यात असेल, आपल्या जिल्ह्यात असेल, वेगवेगळे उद्योग तयार करायचे आहेत. आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला आता टेक्स्टाईलचं एवढं मोठं विषय आहे, तर टेक्स्टाईलचं मार्केट कसं आपल्याला आणखी वेगळ्या पद्धतीने ग्रोथ करता येईल त्या पद्धतीने सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एम डी लाईव्ह मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.